नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक हेल्दी नाश्ता. त्यासाठी सुरुवातीला मी इथे घेतलेल्या आहे काही भाज्या, त्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे. त्यामध्ये आहे पत्ताकोबी, गाजर, शिमला मिरची, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, टोमॅटो आणि कांदा. इथे मी या सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा बारीक चिरून घेतलेल्या आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. इथे मी साधारणपणे 3 वाट्या इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला जेवढ्या भाज्या चिरून दिसत आहे तेवढ्या भाज्या त्या प्रमाणात मी तेथे समाविष्ट केलेल्या आहे. त्यासोबतच त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट आणि सोबतच टाकून घेतलेलं आहे 3 ते 4 नाश्त्याचे चम्मच साजूक तूप. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे, जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यानंतर गॅसवर ठेवलेलं आहे अप्पे पात्र. अप्पे पात्रामध्ये टाकून घेतलेलं आहे अगदी थोडं थोडं तूप आणि नाश्त्याच्या चम्मचने टाकून घेतलेलं आहे जे आपण सारण तयार केलेलं आहे ते एक एक चम्मच. त्यानंतर त्यावर टाकून घेतलेलं आहे चीज, जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि सगळीकडे व्यवस्थित असं चीज टाकल्यानंतर पुन्हा नाश्त्याचा एक एक चम्मच जे आपण सारण तयार करून घेतलेलं आहे ते सारण टाकून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आता मीडियम ते लो फ्लेमवर आपल्याला हे अप्पे शिजवून घ्यायचे आहे. अप्पे एका बाजूने शिजल्यानंतर त्याला पलटून पुन्हा दुसऱ्या बाजूने शिजवत असताना पुन्हा मी अगदी थोड्या थोड्या तुपाचा वापर केलेला आहे आणि हे अप्पे शिजवून घेतलेले आहे. तर इथे अशा पद्धतीने अत्यंत टेस्टी हेल्दी असे आपले ज्वारीचे व्हेजिटेबल अप्पे तयार झालेले आहे. याचा आस्वाद तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत किंवा असाही घेऊ शकता. तर माझ्या अशाच छान छान रेसिपी बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.